आपण आता चर्चा केली की चाइल्डहुड ओबेसिटी आपल्या भारतामध्ये किती मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. तर आपण हे समजून घेऊया की प्रामुख्याने ह्याची कारणं काय आहेत. तर ओबेसिटी आपण दोन ह्याच्या डिवाइड करतो. एकाला आपण एंडोजिनस ओबेसिटी म्हणतो आणि दुसऱ्याला एक्झोजिनस ओबेसिटी म्हणतो. तर एंडोजिनस ओबेसिटी म्हणजे काय, तर लहान जर मुल आपल्या शरीरामध्ये काही हॉर्मोनचा इम्बॅलन्स किंवा काही घटक हे कमी जास्त झाले किंवा कुठल्याही ग्रंथीचा काही आजार असेल आणि त्यामुळं जर स्थूलता आली असेल तर त्याला आपण एंडोजिनस ओबेसिटी म्हणतो. आणि एक्झोजिनस ओबेसिटी म्हणजे काय, तर एक्झोजिनस ओबेसिटीलाच न्यूट्रिशनल ओबेसिटी असं म्हणतात किंवा माल न्यूट्रिशन असं म्हणतात, ज्यामध्ये चुकीच्या जीवनशैलीमुळं आणि आहाराच्या बदलांमुळं किंवा आहाराच्या चुकांमुळं आणि जीवनशैलीच्या चुकांमुळं ही ओबेसिटी होते. त्यालाच आपण एक्झोजिनस ओबेसिटी म्हणतो.